नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा नऊ आहे, ज्यामध्ये आपण लेखा व कोषागार विभाग भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून आपण कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आपण परिपूर्ण टी सी एसला अनुसरून टी सी एसचा शंभर टक्के अभ्यासक्रमाला आपण अनुसरून जे आहे जे की सिलेबसवर आधारित अतिशय महत्त्वाची व अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली आपल्या व्हिडिओ लेक्चरमार्फत आपण कव्हर करत आहोत, ज्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणजेच की मागील वर्षी प्रश्नपत्रिका देखील सोडवलेल्या आहेत आणि जे काही तुमचा लेटेस्टचा अभ्यासक्रम आहे टी सी एसचा तो देखील आपण या प्रश्नांद्वारे संपूर्ण काही आपण परिपूर्ण करत आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तिथून तुम्ही संपूर्ण आपली लेखा व कोषागार विभागाचे संपूर्ण काही व्हिडिओ पाहून घ्या, त्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणारा असेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्व विभागाचे आता जाहिराती आलेल्या आहेत लेखा व कोषागार विभागाची, तर संपूर्ण विभागाची आपण जर जागा पाहता चारशेहून अधिक जे आहे त्या ठिकाणी जागा गेलेल्या आहेत, कारण का प्रत्येक विभागामध्ये बऱ्यापैकी जागा उपलब्ध आहेत. त्यामुळे जर तुम्ही अजूनही अर्ज केला नसाल तर वेळही गेलेली नाही, लगेचच्या लगेच तुम्ही अर्ज करून घ्या. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे जे की जो आपला अर्थशास्त्र सब्जेक्ट आहे यावर आपण विशेष काही प्रश्न पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या आपण मागील पार्टमध्ये देखील आपण अर्थशास्त्राचेच प्रश्न पाहिलेले आहेत, कारण का हा टॉपिक आपल्याला सर्वात I am P असणार आहे, कारण का परीक्षेमध्ये यावर तुम्हाला विशेष प्रश्न विचारले जाणारे आहेत. आपण संपूर्ण काही सब्जेक्ट नाही आपले टेस्ट असल्यामुळे व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला याचा अभ्यासक्रम देखील कव्हर करण्यासाठी सोपा जाणारा असेल. चला मित्रांनो, पाहू आपण आजच्या या भाग एक नऊ मधले जे काही अर्थशास्त्र विशेष काही महत्त्वपूर्ण प्रश्न. यामधला आपला प्रश्न पहिला असा आहे, जो की प्रश्न पहिला एक, भारत सरकारच्या जे की केंद्र सरकारसाठी सर्वात मोठा जो की महसूल स्रोत कोणता कर मानला जातो? तर या ठिकाणी ऑप्शन देखील आपल्याला देण्यात आलेले आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ब, जे की आयकर, जे आपण इन्कम टॅक्स भरतो, जो आपण टॅक्स भरतो तो जो आहे भारताच्या किंवा कोणत्याही सरकारसाठी जे की सर्वात महत्त्वाचा आणि मोठा महसूल स्रोत असतो. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल, जे की टॅक्स म्हणजेच की आयकर हा जो आहे सर्वात महत्त्वाचा स्रोत आहे किंवा मानला जातो. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील जो की दुसरा असा आहे, भारतीय आर्थिक विकासात शेती क्षेत्राचे सुमारे किती टक्के योगदान आहे? तर किती टक्के योगदान आहे असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ब, जे की अठरा पॉईंट बेचाळीस टक्के एवढं जे आहे जे की भारतीय आर्थिक विकासात शेती क्षेत्राचं सुमारे जे की योगदान आहे अठरा पॉईंट बेचाळीस टक्के. जर साधारणतः पाहिलं तर भारतामध्ये जे की कृषी क्षेत्रावर आधारित जे आपली उपजीविका भागवतात त्यांची जर आपण टक्केवारी पाहिलं तर त्यामध्ये आहे बेचाळीस पॉईंट पाच टक्के एवढी जी जी की लोकसंख्या आहे जे की शेती क्षेत्रावर जे आपली उपजीविका भागवते.
तर हे जी पर्सेंटेज आहे ते तुम्ही लक्षात ठेवून घ्या, कारण का परीक्षेत तुम्हाला विचारलं तर विचारू शकतं. आणि त्यासोबतच जे काही आर्थिक विकास शेत शेती क्षेत्राचा जो सुमारे पर्सेंटेज आहे, जे योगदान आहे ते देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या, ज्यात अठरा पॉईंट बेचाळीस टक्के हे जे की शेती क्षेत्राचं आहे. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला जो की तीन असा आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची मुख्य जबाबदारी कोणती आहे? भारतीय रिझर्व्ह बँकेची, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ब, जे की मुद्रा जारी करणे. तर मुद्रा जारी करणे हे जे आहे भारतीय रिझर्व्ह बँकेची जे की जबाबदारी आहे. त्यासोबतच पुढील आपला प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे, भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर कोणत्या सेवेमध्ये विशेष प्राधान्य मिळवते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की अ, जे की सॉफ्टवेअर सेवा, ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न पाचवा असा आहे, महाराष्ट्रातील सहकारी क्षेत्रात प्रसिद्ध असलेली संस्था कोणती आहे? तर सहकारी क्षेत्रात म्हटलेला या ठिकाणी, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की मराठा सहकारी बँक ही जी आहे जे की महाराष्ट्रातील सहकारी क्षेत्रात प्रसिद्ध असलेली ही संस्था आहे मराठा सहकारी बँक. तर ही बँक जी आहे ती खूप जुनी आहे सहकार क्षेत्रामधली, त्यामुळे हे नाव एक महत्त्वपूर्ण आहे या क्षेत्रामधील, I am P नाव म्हणून आहे, तुम्ही हे लक्षात ठेवून घ्या, मराठा सहकारी बँक. ऑप्शन नंबर क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला सहावा, महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासात सर्वात महत्त्वाचे शहर कोणते मानले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की मुंबई हे जे शहर आहे म्हटलं जातं, जे की औद्योगिक विकासामध्ये. ऑप्शन ड ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अजूनही कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आपला असलेला क्रॅश कोर्स घेतला नसाल तर तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लेखापालचा जो काही संपूर्ण अभ्यासक्रम आहे यावर आधारित आपले स्पेशल Test Series आणि ई बुक्स आता अवेलेबल झालेले आहे, जे की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित आहे, ज्यामध्ये तुमचा कनिष्ठ लेखापालचा जो शंभर टक्के अभ्यासक्रम आहे तो कव्हर करून देण्यात आला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच अर्थशास्त्राचे जेवढे काही मुद्दे तुमच्या सिलेबसमध्ये दिले आहेत ते शंभर टक्के यामध्ये कव्हर करून देण्यात आलेले आहे. त्यासोबतच टी सी एसच्या आतापर्यंतचे जेवढे काही प्रश्नपत्रिका आहेत ते त्यामधले महत्त्वपूर्ण प्रश्न जे की परीक्षेत रिपीट येऊ शकतात हे देखील आपण यामध्ये कव्हर करून दिलेलं आहे. त्यासोबतच कनिष्ठ लेखापालचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेलं आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास हा योग्य त्या रीतीने व्हायला पाहिजे. ज्यांना कोणाला ही एक्झाम शंभर टक्के आत्मविश्वासानं क्रॅक करायची आहे त्यांनी फक्त आपलं स्टडी मटेरियल रेफर करा, ज्याची प्राइस तीनशे पन्नास ठेवण्यात आलेली आहे, जे की व्हॉट्सअप सेलरला मेसेज केल्यानंतर लगेच तुम्हाला पाच मिनिटांमध्ये तुमच्याकडे ते उपलब्ध होऊन जाणार असेल. आणि शंभर टक्के अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होऊन जाणार असेल, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही महागडे बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतीही कोचिंग लावण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. ज्या विद्यार्थी मित्रांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी आपलं नक्की स्टडी मटेरियल रेफर करा, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही लेखा व कोषागार विभागाच्या परिपूर्ण व शंभर टक्के तयारीसाठी आपलं A to Z study material घेतलं नसाल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या.
त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर देखील आपण उपलब्ध करून दिलेले आहेत, जे की दोन हजार एकोणीस सालचे सर्व सी बी टी बेस झालेले होते. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची अजिबात गरज नाही मित्रांनो. जरी घेतला तर त्यामध्ये तुम्हाला फक्त प्रिव्हियस इयर क्वेश्चनच दिसत आहे, जे की आपण तुम्हाला ऑलरेडी उपलब्ध करून देतो आहोत. त्यासोबतच तुम्हाला आपण जे काही सब्जेक्ट नाही आहे आपण तुम्हाला नोट्स देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळे वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही आपल्या सेलरला मेसेज करून सर्व मिळवून घ्या. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न सातवा, सार्वजनिक वित्तेत राजकोषीय धोरण म्हणजे काय? तर राजकोषीय धोरण कशाला म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की सरकारी खर्च आणि कर्ज व्यवस्थापन दोन्ही याला जे आहे राजकोषीय धोरण असं जे आहे थोडक्यात म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आपला आठवा, आंतरराष्ट्रीय व्यापारात रफ टॅरिफ म्हणजे काय? तर रफ टॅरिफ कायला म्हटलं जातं आंतरराष्ट्रीय व्यापारात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अनिवार्य शुल्क याला जे आहे जे की आंतरराष्ट्रीय व्यापारात रफ टॅरिफ असं जे आहे थोडक्यात म्हटलं जातं. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न नववा, भारतीय शेती क्षेत्रातील मुख्य आव्हाने खालीलपैकी कोणती नाही? तर कोणती नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की मोठ्या प्रमाणावर औद्योगिकरण हे जे आहे जे की नाही. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न दहावा असा आहे, स्वतंत्र व्यापार करार ज्याला एफ टी ए असं म्हटलं जातं चा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की व्यापारी व्यापारातील अडथळे कमी करणे हे जे आहे जे की एफ टी एचा जो की मुख्य उद्देश आहे. ऑप्शन ब ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की अकरावा असा आहे, भारतीय औद्योगिक क्षेत्राच्या विकासासाठी खालीलपैकी कोणती धोरणे उपयुक्त ठरतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ड, जे की फक्त ए आणि बी म्हणजेच की उदारीकरण आणि जागतिक स्पर्धा वाढवणे हे जे आहे भारतीय औद्योगिक क्षेत्राच्या विकासासाठी जे की धोरणे उपयुक्त ठरतात. त्यानंतरचा प्रश्न आपला बारावा असा आहे, महाराष्ट्रातील सेवा क्षेत्रात सर्वाधिक योगदान देणारे शहर कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मुंबई हे शहर आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की तेरावा असा आहे, डिसइंटरमिडिएशन या संकल्पनेचा अर्थ काय होतो? डिसइंटरमिडिएशनचा, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की मध्यसंस्थांच्या माध्यमातून व्यवहार हा जो आहे याचा अर्थ होतो. ऑप्शन ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न चौदावा, सार्वजनिक वित्तातील आर्थिक समतोल साधण्यासाठी कोणत्या पद्धतीचा अवलंब केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की अ आणि सी, जे की दोन्हीही म्हणजेच की कर आणि जे काही खर्चाचे संतुलन आहे व चलनवाढ नियंत्रित करणे हे जे आहे सार्वजनिक वित्तातील आर्थिक समतोल साधण्यासाठी जे जे की पद्धतीचे अवलंब आहेत. ऑप्शन अ आणि क हे असतील, त्यामुळे ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला जो की प्रश्न पंधरावा असा आहे, जे की डिफरन्शियल टॅरिफ या संकल्पनेचा अर्थ काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वेगवेगळ्या देशांसाठी भिन्न कर दर हे जे आहे जे की डिफरन्शियल टॅरिफ असं जे आहे त्याची संकल्पनेचा अर्थ होतो. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न सोळावा असा आहे, भारतीय सहकारी क्षेत्राचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ब, जे की सामाजिक न्याय आणि आर्थिक विकास हे जे आहे थोडक्यात या सहकारी क्षेत्राचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतर सतरावा प्रश्न, शेतीतील उत्पादन वाढीसाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की अ आणि ब दोन्ही, म्हणजेच की जैविक कृषी व जी एम तंत्रज्ञान हे जे की वाढत आहे, म्हणून ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप सेव्हन्टीन क्वेश्चन होते जे की आपण इकॉनॉमिक्स म्हणजेच की अर्थशास्त्र या विषयावर आधारित आपण पाहिलेले आहेत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सर्व विषयाचे नोट्स हवे असतील, Test Series हवे असतील किंवा तुम्हाला पी वाय क्यू पाहिजे असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा, त्यांची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. व अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.